अतींद्रिय असणारा परमात्मा आम्ही ज्यावेळेला इंद्रियांना शोधायला जातो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आमच्या पदरात पश्चातापापलीकडे काही पडत नाही. मग अतींद्रिय असणारा, इंद्रियातीत असणारा तो परमात्मा, ती परमशांती मग कशी प्राप्त करायची? तर ती इंद्रिय साधनेला ज्यावेळी आम्ही लावतो, मी नेहमी सांगत असतो, ज्यावेळेला मी परमशांतीच्या सुखासाठी ध्यानाला बसतो, ध्यानाला बसल्यानंतर आम्ही डोळे मिटतो, तर डोळ्याला सवय काय, डोळे मिटले तरी बघायची सवय आहे, डोळे मिटले तरी बी बघायची सवय आहे. लक्षात आलं का? स्वप्न रूपाने ते आपल्या डोळ्यासमोर येतच येतं, बघायची सवय आहे. मग त्या इंद्रियाला काय करायचं माहिती आहे का? दोन्ही दृष्टीच्या मध्ये जी भ्रुकुटी आहे, दोन्ही डोळ्यांच्या मध्ये जी भ्रुकुटी आहे, ती दृष्टी त्या भ्रुकुटीच्या ठिकाणी केंद्रित करायची. कानाला श्वास आणि उश्वासाचा जो आवाज येतो त्या आवाजाच्या ठिकाणी केंद्रित करायचं.